काय झालं ग? गालातल्या गालात हसतीया, काय झालं हसायला ग?
काय नाही हो, काल आपला मिक्सर खराब झाला म्हणून बाजूवालीकडे गेले मसाला घेऊन मसाला करायला. तर मला म्हणते कशी, इथंच मसाला कर, मोठी मिक्सरवाली असल्यावानी. आणि नंतर आज आपल्याकडे आली माझी लाल साडी मागायला, कारण तिच्याकडे फंक्शन होतं ना. मला म्हणती लाल साडी तुमची द्या. मी म्हणलं इथंच नेस काय नेसायच्या इथे, घरी कशाला?
आज काही जेवण मिळत नाही वाटत. काय ग, आज जेवण मिळेल का?
होत आहे ना, होत आहे, धीर घ्या जरा.
कधी होतंय? किती वेळ अजून? किती वेळ लागेल अजून?
होतंय सांगितलं ना, गप बसा तिकडं, माझं डोकं खाऊ नका.
कधी कधी होतंय का? जाऊ बाहेर हॉटेलला जेवायला? हॉटेलला जाऊ का?
जावा ना, तुम्हाला सांगते.
आणि गेलो तर काय करणार?
जाऊन तर बघा ना हॉटेलला, मग सांगते. नुसतं मोकळं बोलून आता हा माणूस काय ऐकत नसतोय, बघायच लागते ह्याच्याकडे. थांब.
Your time is up, my time is now. You can't see me, my time is now.